नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. छगन भुजबळांच्या मदतीला फडणवीस मैदानात. फडणवीसांनी केली छगन भुजबळांची पाठराखण. राजकीय वर्तुळात एकच चर्चा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राज्यात आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवरती आला असून मराठा समाज आरक्षणासाठी आक्रमक झाला आहे, तर दुसरीकडे धनगर आणि ओबीसी समाजही रस्त्यावरती उतरल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्येच मराठा आंदोलक जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा समाज आरक्षणाची मागणी करत असून त्यासाठी राज्य सरकारला मराठा समाजाकडून पंचवीस डिसेंबरपर्यंतची मुदत देखील देण्यात आली आहे. दुसरीकडे मराठा समाजाला देण्यात येणाऱ्या कुणबी प्रमाणपत्रावरती आक्षेप घेत ओबीसी नेत्यांनी महाएल्गार मेळावा घेण्यास सुरुवात केली आहे. याचं नेतृत्व मंत्री छगन भुजबळ हे करत असून सातत्याने भुजबळ ओबीसी मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलताना दिसत आहे. त्यामुळे मराठा समाजाकडून छगन भुजबळ यांचा निषेध करण्यात येत आहे. एवढंच नाही तर विविध स्तरातून छगन भुजबळ यांच्यावरती टीका देखील करण्यात येत आहे. यातच सातत्यानं भुजबळ यांच्यावरती भुजबळांना आत्ताच ओबीसी आठवले का, भुजबळ कधीपासून ओबीसीचे नेते झाले अशी टीका करण्यात येत आहे. मात्र भुजबळांवरील या टीकेला आता खुद्द भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं असून भुजबळ यांची पाठराखण केली आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, छगन भुजबळ साहेब आमच्या ओबीसींचे नेते आहेत. छगन भुजबळ हे मी आमदार व्हायच्या आधीपासून ओबीसींचा विषय मांडतात, त्यामुळे त्यांनी काल आणि आज ओबीसींचा विषय हातात घेतला असं मला वाटत नाही. एवढंच नाही तर भुजबळ भाजपची स्क्रिप्ट वाचतात हे म्हणणं अत्यंत चुकीचं आहे, कारण कालपर्यंत भुजबळ आमच्यासोबत नव्हते. खरं तर तेव्हा जे आमच्यासोबत होते ते आमची स्क्रिप्ट वाचत होते का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे, असं म्हणत फडणवीसांनी छगन भुजबळ यांची पाठराखण केली आहे. एवढंच नाही तर प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, प्रत्येकजण आपलं मत मांडू शकतो, असं देखील यावेळी फडणवीस यांनी म्हटलं आहे. दरम्यान राज्यात सध्या ओबीसी आणि मराठा यांच्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून संघर्ष सुरू असल्याचं दिसून येत आहे. मराठा उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील आपल्या भाषणातून ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्यावरती जोरदार हल्लाबोल करताना दिसत आहे, तर छगन भुजबळ ही जरांगे यांच्यावरती प्रखर शब्दात टीका करताना त्यांची खिल्ली उडवताना दिसत आहे. त्यामुळे मराठा समाजाकडून छगन भुजबळ यांचा विरोध केला जात आहे, तर ओबीसी बांधवही जरांगे पाटलांच्या ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध करत रस्त्यावरती उतरले आहेत.